Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पुढच्या वर्षी लवकर या'च्या गजरात गणरायाला निरोप. कारंजा तालुक्यातील उंबर्डा बाजारसह परिसरात भक्तिपूर्ण वातावरणात गणरायाला निरोप देण्यात आले. गणपती चालले आपल्या गावाला, चैन पडेना आम्हाला अशा घोषणा देत गणरायाला निरोप देण्यात आला. वाजत गाजत मिरवणूक काढत गणेश विसर्जन मिरवणुकीत गुलालाची उधळण करत ढोल ताशाच्या डीजेच्या गजरात शांततेत मिरवणूक पार पडली. विसर्जन मिरवणुकीत बच्चे कंपनीसोबत महिलांनीही सुद्धा फेर धरून फुगड्या खेळत आपला आनंद व्यक्त केला. येवताबंदी मार्गावरील धरणात गणरायाचे विधिवत पूजन करून विसर्जन करण्यात आले, तर घरोघरी स्थापना करण्यात आलेल्या गणरायाचे सोयीनुसार विसर्जन करण्यात आले. यावेळी विविध ठिकाणी महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. Maharashtra News Live, Umesh Kalpande, Karanja Lad. Maharashtra News Live, Umesh Kalbande, Karanja Lad.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.